नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, रात्र झालेली असते आणि कला दिवसभर डिझायनिंगचं काम करत असते. त्यानंतर तिला समजतच नाही की पुढे डिझाईन कशा करायच्या आहेत. त्यामुळे तिने केस मोकळे सोडून तिथे डिझायनिंगबद्दल विचार करत असते आणि मनातल्या मनात म्हणत असते की हे उगाचच फुलांचं डिझाईन मी काढलं, विदाऊट फुलाचं छान दिसत होतं. चांदेकर तिकडे बघू लागतो, कला लगेच दाखवते आणि डिझायनिंग तो म्हणतो, अगं हे नाही छान वाटत, ॲक्च्युली तू यामध्ये छोटे छोटे फ्लावर्स काढ आणि त्यामध्ये थोडे थोडे हिरे पण लावल्यासारखं कर आणि पुन्हा ते रब कर, त्यामुळे त्या डिझाईनला खूप ॲट्रॅक्टिव्ह असा लुक येईल आणि खूप छान उपयोग होईल. थांब मी तुला दाखवतो, असं म्हणत कला लगेच डिझायनिंगच्या निमित्ताने त्याच्याजवळ आलेली असते आणि खूप इंटरेस्टिंगली तो जे काही सांगतो आहे ते ती ऐकत असते. अद्वैत हे तिला डिझायनिंग काढून दाखवत असतो, हे बघ हा असा फ्लो काढ, इथे हिरे जोड आणि पुन्हा ते रब कर. अद्वैतने दाखवलेली डिझाईन कलालाही खूप आवडली असते. अद्वैत तिला देत असतो, इतक्यात कला त्याच्या हातावरती मारते आणि म्हणते, काय गं का मारलंस तू? त्यानंतर कला म्हणते, तुला कोणी सांगितलं रे मध्ये मध्ये बोलायला, मी डिझाईन करणार आणि क्रेडिट तू घेणार. अद्वैत म्हणतो, किती आगाऊ आहेस गं तू, तुला नेहमी वाकड्यातच विचार करायचा असतो, चांगला विचार तुला करताच येत नाही का? मी नाही तू मिरवणार आहे, स्पर्धेमध्ये तुझं नाव आहे, या डिझायनिंगचा मेन सूत्रधार तूच आहे. अद्वैत म्हणतो, त्यात माझं काय जाणार आहे, डिझायनिंग म्हणून तुझं नाव दिलंय, क्रेडिट ही तुलाच मिळणार आहे, मी जस्ट तुला मदत करतोय. कला म्हणते, काही गरज नाही, माझं मी करू शकते, असं बोलून चिडून निघून गेलेले असते. आपण पाहत आहोत की अद्वैत साईडला जाऊन उभा राहिलेला असतो, विचार करत असतो आणि एवढा टाईम झालेला असतो, कला झोपून गेलेली असते. अद्वैत तिला पेन्सिल मारायला जातो, झोपेतून ती गाढ झोपलेली असते. अद्वैत तिला काहीच करू शकत नाही. कला बिचारी अगदी घोरत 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 अगदी निवांत पडलेली असते. अद्वैत तिच्या जवळ जातो आणि तिचा व्हिडिओ करतो. अद्वैत हळूच व्हिडिओ काढत असतो आणि घरात जातो. तो चोरून तिचा व्हिडिओ तिच्या अगदी जवळ येऊन त्याने तिचे व्हिडिओज काढलेले असतात. त्यानंतर तो म्हणतो की जास्त जरा पचर पचर केलीस ना, हा तुझा व्हिडिओ मी सगळ्यांना दाखवेल, तू कसे घोरत आहेस ते, अति आगाऊ, असं म्हणून त्याने व्हिडिओ कट केलेला असतो आणि तिचे डिझाईन्स तो बघत असतो. प्रेमाने तिला म्हणतो, जितकी तू अति आगाऊ आहेस ना तेवढेच तुझे डिझाईन्स युनिक असतात. तू जुन्या आणि नवीन गोष्टींची सांगड घालत असते, बाकी लोकांपेक्षा नेहमी तुझा वेगळा विचार असतो, तुझे डिझाईन्स खूप युनिक असतात, तुझ्या मनातल्या कल्पना कोणाला सुचू शकत नाही, असं तो अगदी इमोशनल होऊन कलाचं मन भरून कौतुक त्याने केलेलं असतं आणि हा विचार तो मनातल्या मनात करत असतो. या अति आगाऊचं तो पुन्हा त्याला आठवतं, तो म्हणतो की या अति आगाऊचे डिझाईन्स नाकारणारा मी आज तिच्या डिझाईनचं मी कौतुक करत आहे, मला काय होत आहे, एवढे डिझाईन्स तिचे आवडायला लागले आहेत. तो तिच्याकडे बघून उठून उभा राहिलेला असतो आणि तिथून तो निघून जातो. इकडे आपण पाहत आहोत की कला खूप गाढ झोपेमध्ये असते.